चारी शबले परंतु ना बोलवे काही, साई विवाह करिता पडलो प्रवाही.
आपण सगळा आपली पालखी ना टाकेट देवी मंदिर दांडा वाटा इथं पोचलेली आहे. आणि इथं आपला आता इथं नाश
ना ना पहिले मला बघ बघ जरा ते.
बघा भाऊ आमचा ताईला काय काय आणून देतो बघा. ती आता हार बनवून Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता पालखी आपली प्रस्थान केलेली आहे आपल्या पुढच्या मुक्कामाकडे. सो आपला डीजे बीजे आलेला आहे. आता आपण निघूया डायरेक्ट सीधा इथून पुढच्या दुपारच्या हॉल्टला.
ए ब्लॉगर आम्हाला पण घे ना.
आता सहा वाजलेले आहेत आणि सहा वाजता आपली पालखी निघलेली आहे. प्रस्थान केले आपल्या दुपारच्या हॉल्टकडे आणि इथून पालखी दुपारच्या हॉल्टवर गेला आणि रस्त्यात आपण दाखवू तुम्हाला. थांब ना. सात वाजल्या आणि पालखी आता जवळजवळ इथं पुढं समोर आलेली आहे, आपले चौकच्या आसपास आली वाटतं. आणि इथं समोर गाडी आपली पालखी आणखी एक आलेली आहे. ती आलेली आहे म्हणजे आळंदीची पालखी आलेली इथं. ही आळंदीला पायी दिंडी चालली आळंदीला. माऊली पाणी घ्या, माऊली पाणी.
रिक्शावाला नवा ब्लॉगिंग करते हुए सबस्क्राईब करा.
तो घेतला असता म्हणजे कामच झालं असतं. दया पाणी घ्या, पाणी घ्या,
पाणी घ्या, पाणी घ्या.
चला पाणी घ्या, पाणी घ्या.
चला साईराम पाणी घ्या. हा आमचे भाऊजी आलेले आहेत बघा कशा मस्त की झेंडा घेऊन बॅनर घेऊनच आलेत हातात. बघा कसे नाचतात आमचे भाऊजी. या आपण सगळा चला पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या. साईराम पाणी घ्या, साईराम पाणी घ्या. जय एकवीरा, जय एकवीरा, जय एकवीरा. आपली पालखी ना टाकेट देवी मंदिर दांडावाटा इथं पोहोचलेली आहे. आणि इथं आपला आता इथं नाश्त्याचा हॉल्ट आहे हो. इथून आता नाश्ता करायचा आपण आणि आपल्याला दुपारच्या हॉल्टला जायचं आहे. चला या. बघा आपले आज मिसल आणि पाव आहे आपल्यासाठी. आणि आपली तयारी सगळी झालेली आहे मिसल पावची. आपले आचार्य बंधू, आपले सेवेकरी बंधू, आपले आचार्य. बघा इकडे आपला आता नाश्ता रेडी झालेला आहे. मिसल पाव आजची.
सिंगल लाईन
सिंगल लाईन लावा का? सिंगल लाईन लावा. एक एक लाईनीने या, थोडं मागे व्हा, मागे व्हा, थोडं मागे व्हा. सिंगल लाईन करा, थोडं मागे व्हा.
ना ना पहिले मला बघ बघ जरा टेस्ट.
हे बघा आपला नाश्ता चालू झालेला आता मस्तपैकी. आपल्या आचार्य मंडळी बघा इकडे आहे, ते लक्ष्मण दादा आहे, काका आहे.
पाया पडलो ना मी तर.
आपली गाडी बघा कोण चालवतं, वारकरी बाबा चालवतात गाडी आपली. ते सर्व वारकरी लोक बसलेत ना, त्यांची लोक आहेत ही लोक. मस्त गाडीत बसून आनंद घेतात आपला त्यांचा नाश्त्याचा. आणि इकडं आपला नाश्ता चालू आहे. धीरज भाई आमचा बसले इकडे नाश्ता करायला.
ए भाऊ ब्लॉगर आहे,
ब्लॉगर, अरे हा आपल्या पालखीमध्ये बघा या ताई पण ब्लॉगर आहेत. ताई तुमच्या चॅनलचं नाव सांगा. वैष्णवी कटे, वैष्णवी कटे त्यांच्या चॅनलचं नाव आहे. सो तुम्ही त्या चॅनलला पण जाऊन व्हिजिट करा, सबस्क्राईब करा तिला,
सबस्क्राईब नका करू, जाऊन अनफॉलो करा तिला. घंटा वाजा घंटा घंटा.
सर्वांना सपोर्ट करा. चला माऊली, कोणाला काय पाहिजे का रस्ता वगैरे काय पाव काय हवा आहे का ताई तुम्हाला? रस्ता वगैरे आणू का? लाजायचं नाही, खायचं बिंदास. हा आपलं खाल्ला पोट भरून ना तर आपल्या चालायला ताकद येते, नाही तर काय चालायला शक्य होत ना आपल्याला. बघा आपले बंधू इकडे पण बोलत होते आपल्या दादा इकडे या म्हणून. चला बंधू, झाला का नाश्ता तुमचा? काय तुम्ही
मस्त बनवला नाश्ता,
काय ते नका दाखवू रे तुम्ही.
खूप छान नाश्ता बनवला, खूप छान.
<laughs> ये घे घे घेऊ दे घेऊ दे. अरे वा वा, <clears throat> भारी आहे ना. कशी आहे नाश्ता? चांगला आहे? खा, पोट भरून खावा न चाला मस्त आहे की ताकद येईल जरा तुम्हाला चालायला पण.
ब्लॉगर आहे भाई, आपण बघू शकता. ये जेवायला ये.
जेवायला नाही, नाश्ता आहे. जेवणाचा नंतर काय एकदम आहे. बंधू काय हवं का? ताई तुम्हाला काय हवंय का? काय खात नाही ताई, मग तुम्ही सांगता का गाडीत बसा, मग बोलता तुम्ही दमता, खाल्ला नाही तर चालचाल कसा? चला आता आपण पण जाऊ नाश्ता करायला. आपले आता जवळजवळ सर्व पदयात्रेने नाश्ता केलेला आहे. आपले आता कार्यकारी जे आपले मंडळी आहेत हेच सर्व राहिले ना, आता आपले सेवेकरी लोक राहिलेले आहेत आता नाश्ता करायचे. ते आता हे घेते महेंद्र शेटने आपल्या घेतलेला आहे मस्त की मिसल मिसल पाव. चला या, चला चला बसा.
आपले खार्डी गावचे अनिकेत म्हात्रे हे पण आल्यात, त्यांनी सुद्धा आपल्याला आपल्या पालखीला सेवा दिलेली आहे बघा. ज्यूस आणि पाणी, एवढा ज्यूस वगैरे इकडे बघा, एवढा ज्यूस वगैरे सगळे दिले आणि पाणी दिले वगैरे. धन्यवाद मंडळ, आभार आहे तुमचा. आपण आता परत एकदा आल्या पनवेलला भिंगारची इथं आईस फॅक्टरी जवळ, कारण आपल्याला पहिले आपल्या याच्यामध्ये टाकासाठी आईस हे एवढा घेतले, याच्यात आहे आईस तो कमी आहे म्हणून यांना आणखीन आईस टाकायचा आपल्याला. आणि आपल्याला आपल्या पालखीमध्ये आपले सेवेकरी आहेत त्यांना काही त्यांना सरबत बनवायचे, काही त्यांना छास बनवायचा, त्याच्यासाठी पण आपल्याला पाहिजे बर्फ. पण आता आपण बर्फाची डायरेक्ट अर्धी लादी घेऊन जाऊ इथून बरोबर आपल्या. तुम्हाला भेटतं आता पुन्हा थोड्या वेळानंतर आपल्या हॉल्टवर पोचल्यावर. आपण गेलो बर्फ आणा, बर्फ घेऊन आलो, त्याच्यानंतर परत आपण गेलो कुठे, गाडीमध्ये थोडी सी एन जी भरायची होती ती भरायला, तर सी एन जी बी भरून आले ना. आपल्या इकडं आचार्य मंदिर बघा, इकडे मस्त की मिरच्या बनवल्या आहेत बघा लक्ष्मण दादांनी मिरच्या, काकांनी बघा इकडे, इकडे भाऊजी भाताला गाठा मारतात.
मिरच्या बनवल्या आहेत. आम्ही इथे सरबतचा
आणि किरण दादाचा कॉन्ट्रॅक्ट आज सरबतचा होता.
सरबत बनणार आहे.
हा बघा आता पालखीला आपण सर्व पदयात्रियांना सगळे थांबवलेले आहे आपण, कारण पालखी आपली आहे ना आता पाठीमागे राहिले ना, यांना नाश्ता वाटायचा म्हणून आपण थांबले कुठे माहिती आहे का. आता आपला अष्टविनायकमधला महडचा गणपती आहे, इथे थांबलेलो आहो. हा रस्ता आहे तिकडे जायचा. सो आता इथं थांबून जरा वेळ वाट बघूया, पालखी येतेच मागून आपली, नाश्ता पण येतोय. चला सगळे सगळे पोरं समोसा खातात, समोसा घेऊन आले ते समोसे. आणि पालखी इकडे आपली मस्त की ठेवलेली आहे खाली. संध्याकाळचा नाश्ता इथं होतो आता हल्ली समोसा.
अरे आम्हाला दिलाच नाही ना, कशाला ब्लॉक करतास? आम्हाला दिलाच नाही समोसा, आम्हाला देतच नाही ना.
काय आणू तुला सांग ना. आपला पोरांना बघायला आलतो, ही पोरं आपली इथंच जवळपास दोन दोन तीन किलोमीटर भेटले आपल्याला, त्यांना आता नाश्ता घेऊन आलो आम्ही. हा या ही दिसेना काय बघा, ही दिसेना.
ही भावाला दिसत नाही बोलतो मग.
एवढं चांगलं काम करता.
हा हा ही दिसत ना, आता दिसली.
हा हा हे कार्यक्रमचे
हा
अरे ते काली आहे म्हणून दिसत नाही.
अध्यक्ष आहेत आमच्या.
एवढी लावले नाही मी आज.
<laughs> हो चला का का पोरा नाश्ता करून घ्या तुम्ही आरामात. साडेसात पावणे आठ वाजता आपली पालखी हॉल्टवर पोहोचलेली आहे इकडे बघा. आणि सगळी बघा आज आपल्याला हॉल घेतल्या मंगल कार्यालय हा खोपोलीमध्ये. सगळी लोक बघा.
सागर भाई आपले बघा, आम्हाला टाकून टाकून पळायचा नुसतं. हा
कुठे टाकून गेलो मी तुम्हाला?
मग सकाळपाशा जेला सकाळपाशा बघता याला मी येऊ, मला सकाळपाशा मला भेटला ना, आता भेटले माझ्याजवळ येऊन इथं झोपाला.
दादा, आम्ही पालखीच्या जोडीला होतो.
मॅडम बघा आमच्या मॅडम चालणार नाही ना, काय कंच्या चालतो माहिती आहे का आम्ही? सांग त्याला, चाला माहिती आहे, सागरला माहिती आहे आम्ही कुठच्या चालतो.
यो काला भरल्या.
बड्डे गर्ल यांचा आज बड्डे आहे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
काय पण.
मंडळी आपली चालली आता जेवायला. सगळे पत्रावल्या एक एक आणि एक एकच या, दोन दोन घेऊ नका. दोन दोन पत्रावल्या घ्यायच्या नाही, एक एकच घ्यायच्या. माऊली माऊली आज आयटम बघा, आज चायनीज आयटम आहे मस्त की जबरदस्त. हे मंचुरियन आहे ना रे,
मंचुरियन आहे.
ते म्हणजे बघा समोसा पण पाहिजे तर समोसा पण आहे. हा इकडे सॉरी सॉरी भाई, नाही नाही काय झालं थोडा जरा कामात होतं जरा त्याच्यामुळं. आणि मंडळी बघा आपली इकडे पदयात्री सगळे जेवायला बसतात मस्तपैकी, जेवणाचा भोजनाचा आनंद घेतात. आई माऊलीचा. अरे रुपये भाई, भाई मला तू दिसलाच ना. उद्या उद्या चालू दे चालू दे. हॅलो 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 सावकाश.
हो जरा यांची स्पेशल सोय केलेली आहे with table, dinner table special सोय. जलेबी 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 हे ना पापडा ना तो जलेबी पापडा कसा असतो माहिती आहे ना? म्हणजे बाई बघा बाबा, बाईने कमीच घेतला तुम्ही.
जाम भूक लागली.
जाम भूक लागली तर एवढं ना यातून
खाशील तर होशील.
बाबा इकडे तर खतरनाक काम पच्चीस आहे इकडे. आई बसले मस्त की जेवायला, आईला भूक लागली आता, कारण टाइम बी झाला जेवणाचाच आपला. असू द्या, होऊ द्या होऊ द्या, बसा बसा, टाइम झाले जेवणाचा. आणि स्वच्छता ठेवा बस. पालखी आपली आहे, पालखी आपली आहे, तिला आपलं समजूनच हे करायचं सर्व. आणि सोमनाथच्या चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्याचे ब्लॉग बघा. हा तो एक एक कलाकार आहे, त्याच्याकडे पण एक कला आहे बँड वाजवायची. चला या जरा आपण दाखवतो तुम्हाला. आज मामा आता सत्कार करतात. आज जो आपल्याला संध्याकाळचा रात्रीचा जो भोजन दिलेला आहे, आज जो रात्रीचा जो भोजन दिलेला आहे तो आपल्याला कृष्णा इन्स्टिट्यूट परिवारातर्फे आलेला आहे आपल्या मंडळाला. सो आपला आम्ही सर्व मंडळ तुमचा आभारी आहोत. आज तुम्ही आम्हाला भोजनाचा लाभ दिला चांगला मस्त, धन्यवाद.
रवींद्र देवकर आणि रवींद्र देवकर अध्यक्ष, माजी नगरसेवक खोपोलीचे आणि अक्षय सरपाल अध्यक्ष, एकविरा समाधी संस्था मुंबई बंदर.
हे पदयात्री आपले जेवण झालेले आहेत. आता आम्ही सर्व सेवेकरी जे आहेत, मामा वगैरे, सागर भाऊजी आमचे सगळं जेवण घेतलं. बिट्टू पण जेवतं, रुपेश पण जेवतो. आता ते येतील, आम्हाला जॉईंट होतील इथं आता. ना आजचा मेनू बघा किती भारी आहे, मस्त की आपल्याला बनवलेला आहे चायनीज राईस, नल्या तल्ल्या, तिकडे ती आपली मंचुरियनची भाजी आहे, इकडं जलेबी आहे, इकडे चटणी शेजवान आहे, इकडे सूप आहे, एवढं सर्व आयटम आहे. इकडे चण्याची डाळ वगैरे आहे. चला या ये दादा, बस चल. आमचे बंधू बघा.
विषय मोठा.
हा चला, इकडे आईस्क्रीमची सेवा चालू आहे.
आईस्क्रीम सेवा.
खा खावा खावा सर्व आईस्क्रीम खावा मस्तपैकी, भारी भारी मस्त गोड गोड छान छान. जेवल्यानंतर चांगला ना भारी एकदम आईस्क्रीम.
ए जे जीव लग जीवाचा.
आमचा रुपये दादा जीव जीवाचा.
तर नको काय करू.
बघा भाऊ आमचा ताईला काय काय आणून देतो बघा. ती आता हार बनवते बाटल्यांचा.
मामासाठी
हा
कमलाची फुलं
मामा
मामासाठी.
बसू का?
हा
बसला
कमलाची फुलं
हे बघ कंत तो.
पाटावरी.
हा
ए बाची, ए भाची कोण बनल मामाच्या इथं?
ते ओटीवर त्याला बसू त्यांना.
हा इला ये ए सोनाली सोनाली हिला बनवूया भाचीस.
ए पिया, तू भाची पण मामा उद्या ह्याच्यात बस.
आ
मांडी
<laughs>
मांडीवर रे रुपया भाचीसला घेऊन ह्याच्यात बस. ए पियाला
ए रुपेश भाचीसला जेवण मांडी इथं.
हिला कमलाची फुलं बसवायची येतो बघ, हिच्यासाठी तो आणले.
यो यो काय ती बघ ती जाऊन बसली बघ.
आग आग पिया ताई.
कवा व्हायचा बाटल्यांचा हार?
झाला झाला
तुमच्यासाठी एक बाटली पिली बिली.
ए काय बाहेर कुठं इथं ना?
बाहेर
भाऊजी थंडी लागतं? भाऊजीला थंडी लागतं बघ. ये ये भाऊजीला थंडी लागतं, केबल वाले भाऊजीला थंडी लागतं.
भांडे नाही लाग.
मग
व्हिडिओ कोण करता?
नाही तो त्याचे.
यो यो इकडं व्हिडिओग्राफर भाऊस भाऊस इथं.
अहो हे काय
यो कोण यो कोण?
मॅन फ्रॉम अंबरजय
तो माहितीये का काय लोकांचा भूत फिरतो असा ते त्याला तो काय दोन मिनिटात काय होतो.
गायब गायब.
मिस्टर मिस्टर मोगरा.
हा
या मोगरा.
भाचीस भाचीस बघा भाचीस, मामाची भाचीस बघा. आई जवळ मामाचा मोरील.
ते मस्त की नाचून फुल धमाल केली एकदम. सगळे नाचले, आता लागले सगळी झोपाला मस्तपैकी. बाकीचे सगळी झोपले पण इकडे.